हे ना अशी छोटीशी एक गुफा आहे, गुहेसारखं आहे आणि इथे ना देवीची स्थापना केलेली आहे. नमस्कार मंडळी, मी ललिता शिवाजी बेले स्वागत करते आपल्या अजून एका नव्या ब्लॉगमध्ये. आपण आहोत बर्मिंगममधील बालाजी टेम्पल पाहण्यासाठी आज आपण इथे आलेलो आहोत. तर तुम्ही माझ्या मागे पाहत आहात, आपण आलेलो आहोत कोच ट्रिपने. ही आहे लेडीज कोच ट्रिप आणि आपण आहोत युकेच्या बर्मिंघम सिटीमध्ये. तर आप आता आपण मंदिरामध्ये जाऊया. वाव, काय व्ह्यू आहे, काय सुंदर व्ह्यू आहे पहा. आणि ही आपली कोच. हे पहा, प्रथम दर्शनीच इथे फार अशी सुंदर रांगोळी काढलेली आहे. वाव, खूप सारे इथे असे छोटे छोटे टेम्पल्स आहेत, पण हे मेन टेम्पल बालाजीचं आहे. पहा, हा पहा आजूबाजूचा परिसर आहे बालाजी मंदिराचा. हे पहा गणेशाचं मंदिर आहे. तर हे साईबाबांचं मंदिर आहे, पण इथं फोटोग्राफर फोटोग्राफ अलाउड नाही आहे, व्हिडिओ अलाउड नाही आहे. तर आम्ही दर्शन घेऊन येतो. आणि म्हणजे आत्ताच तिरुपती बालाजीचे दर्शन आम्ही घेऊन बाहेर पडलेलो आहोत आणि आता आम्ही प्रसाद घेण्यासाठी इथे आलेलो आहोत. तर मी तुम्हाला प्रसादामध्ये काय काय आहे ते दाखवतो. दर्शन झाल्यानंतर मंडळी आपण प्रसाद घेण्यासाठी गेलो होतो आणि आताच आपण प्रसाद घेऊन बाहेर पडलेलो आहोत. आणि हे मंदिर बालाजीचं, हे मंडळी बर्मिंगममधील बालाजी टेम्पल इतकं सुंदर आहे की तुम्ही नक्की या मंदिराला इथे असाल युकेमध्ये तर नक्की भेट द्या. तुम्हाला तर माहिती आहे युके युकेमधील बर्मिंघम युकेमधील बर्मिंघम ही एक सिटी आहे, सुंदर सिटी आहे. माझी माझी ही पहिल्यांदाच वेळ आहे इथं भेट देण्याची. छान आहे मंदिर, खूप खूप सुंदर आहे. आणि ज्या वेळेला आपण बालाजीचे दर्शन घेतो त्यावेळेला त्यावेळेला त्या दर्शनाचा आनंद अगदी स्वर्ग सुखा इतकाच सुंदर आहे. तो अनुभव तुम्ही नक्की घ्या आणि नक्की तुम्ही या मंदिराला भेट द्या. तर मंडळी, आपण आपण ह्या कोच ट्रिपने आलेलो आहोत. तर ह्या ही आपली कोच ट्रिप आपल्याला पाच मंदिरांचं दर्शन घडवणार आहे. त्यापैकी एका मंदिरामध्ये आपण आलेलो आहोत, ते ते म्हणजे हे बालाजी टेम्पल बर्मिंगममधील. हे पहिलं टेम्पल जे आता आपण दर्शन घेतलेलं आहे आणि अजून चार टेम्पल आपल्याला पाहायचे आहेत. हे पहा, हे पहा, हे हे ना हे बाहेरून असं दिसतं टेम्पल. पहा, मेन बालाजीचं टेम्पल आहे, हे बाहेरून असं दिसतं. हे छोटे छोटे मंदिर आहेत आजूबाजूला मेन मंदिराच्या. हे पहा, पण मंदिरांमधून फोटोग्राफी अलाउड नसल्यामुळे मी तुम्हाला बाहेरूनच दर्शन घडवते. तर म्हणजे आपण निघालेलो आहोत परत आपल्या कोचकडे. तुम्हाला हा दर्शनाचा व्हिडिओ कसा वाटला तर तुम्हाला नक्की कळवा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. परत आपण आता दुसऱ्या दुसऱ्या टेम्पलला भेट देण्यासाठी जात आहोत. तर हे सुरुवातीलाच छानसं असं मूर्त्या वगैरे हत्तीच्या ठेवलेल्या आहेत दोन्ही बाजूला. आणि ही आपली कोच, आपण निघालेलो आहोत कोचमध्ये आता. तर मंडळी, हे आहे बर्मिंगम येथील दुसरं मंदिर, एक निवास म्हणून आहे. आता आपण या मंदिराला भेट देणार आहोत.
Yeah, बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, बार बार दिन ये आए, बार बार. Happy birthday to you. Happy birthday. Smoking the hobby, stop smoking or thank you.
तर म्हणजे आपण बर्मिंघम युके येथील एक निवास या ते- अ, मंदिराला भेट देत आहोत. हे अ, हे शीख मंदिर असावं. हे पहा, हे आतमध्ये ना असं देवीला देवीची मूर्ती आहे. तर हे एक पंजाबी अ, सिख पंजाबी टेम्पल आहे पहा. म्हणून आपल्याला डोक्यावरती हे रुमाल घेऊन यावं लागतं, डोकं कव्हर करावं लागतं, आपला माथा कव्हर करावा लागतो. हे आहे तिसरं मंदिर. ह्या तिसऱ्या मंदिरामध्ये आता आपण दर्शनाला निघालेलो आहोत. पाच मंदिर कव्हर करणार आहे. तर दोन आपण ऑलरेडी केलेले आहेत. एक म्हणजे बालाजी टेम्पल, दुसरं होतं ते पंजाबी टेम्पल, आता हे तिसरं आहे श्री गीता भवन हिंदू टेम्पल.
भक्तों की लाज रखो माँ भवानी जय दरबार की जय। बोल साचे दरबार। ਇਹ ਸਾਡੀ ਲਾਸਟ ਹੈ ਤੇ ਮਾਲਾ ਭੰਡਾਰਾ।
तर गीता मंदिरामधलं दर्शन झालेलं आहे आणि आता आम्ही प्रसाद घ्यायला बसलेलो आहोत. हे पहा, राईस आहे, पुरी आहे, कुर्मा भाजी आहे, खीर आहे आणि हे अ, मुगाची आमटी आहे.
तर मंडळी, आत्ताच आपण स्वामीनारायण टेम्पलचं दर्शन घेतलं आणि हे चौथं आणि शेवटचं टेम्पल होतं, कारण पाचवं टेम्पल जे आपण जाणार होतो वॉटफर्डला ते जाणार नाही, कारण खूप वेळ झालेला आहे, म्हणून ही ट्रिप आपली कॅन्सल झालेली आहे. तर आता आपण परत घरी निघालेलो आहोत.